माझ्या प्रिय भावंडांनो, ज्या निसर्गातनं माणूस आला त्या निसर्गाकडे कधीतरी आपण डोळे भरून किंवा बारकाईनं बघितलंय का? हा निसर्ग जो आहे त्याचा मूळ स्वभाव हा आनंद आहे. याच निसर्गातून आलेल्या माणसाचा जो समाज आहे तो दुःखानं भरलेला आहे. हा असा विरोधाभास का उभा राहिलेला आहे? तर माणसानं जी व्यवस्था उभी केली तिचा पाया हा प्रेम नाही आहे, हे आपण सगळे जाणतो. आणि एक नैसर्गिकरित्या हिंसा होतेच, परंतु हिंसेचा जेव्हा विकृतीमध्ये रूपांतर होतं तेव्हा मात्र अंगावर शहारे येतात. आज आपण इतिहास जर बघितलं तर माणसानं माणसाला किती अनंत वेदना दिलेल्या आहेत, अनंत यातना दिलेल्या आहेत. अगदी इतिहासात सगळीकडे गेलं तर आता एक सिनेमा आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा दाखवलं की संभाजी महाराजांना किती यातना देण्यात आल्या. अलीकडे मी बघतोय की हे यातना देऊन एखाद्याचं आयुष्य संपवणं हे खूप रोजचं झालेलं आहे. खैरलांजीमध्ये जे क्रौर्य झालं त्याचं वर्णन या समाजानं कधी ऐकलं नाही किंवा कोणी केलं नाही, करूही नाही. माणसाच्या विकृतीचं एवढं घाणेरडं दर्शन करणं सुद्धा एखाद्या लेखकाला किंवा एखाद्या कलावंताला अवघड आहे. त्यानंतर आपण बघतो की अनेक वेळा माणसांना मारलं जातं, खून केले जातात, तर मोठ्या प्रमाणामध्ये खून केले जातात. जसं की दुसऱ्या महायुद्धामध्ये हिटलरनं अनेक लोकांना मारलं, गॅस चेंबरमध्ये घालून मारलं. आता ही जी विकृती आहे ही सुद्धा म्हणजे वर्णन नाही करू शकत या विकृतीचं. नागासाकी, हिरोशिमा या शहरांवर अणुबॉम्ब टाकले, हायड्रोजन बॉम्ब टाकले. त्यातनं जे म्हणजे फक्त एकाच पिढीला नाही, येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा रोग झाले. हे माणसाच्या क्रौर्याचं जे सिलसिला आहे हे नेमकं कशातनं निर्माण होतं, का निर्माण होतं? तर माणसानं जी व्यवस्था निर्माण केलेली आहे ती व्यवस्था प्रचंड हिंसक आहे.
अनेक तत्ववेत्ते या पृथ्वीतलावर येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की ही व्यवस्था प्रेमावर उभी नाही, ही व्यवस्था चुकीच्या पायावर उभी आहे. म्हणून ती व्यवस्था नीट करण्यासाठी अनेक तत्ववेत्ते असतील, कलावंत असतील, संत असतील, यांनी मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला, पण माणसानं त्यांचं ऐकलेलं नाहीये. त्यांचं म्हणणं होतं की माणसाच्या विकासाच्या अनंत शक्यता आहे. माणूस जर वरच्या पदाला जायचं म्हटलं तर माणूस बुद्धत्वाकडे जाऊ शकतो. माणसाचा असीम अनंत असा विकास होऊ शकतो, त्याच्या मानव्याचा पूर्णत्व गाठू शकतो तो. पण जर त्याने घसरायचं ठरवलं तर त्याला सुद्धा काही अंत राहत नाही. बुद्ध एका ठिकाणी म्हणतो की पाणी ज्या वेळेला उंचावरनं खाली रळत येतं त्यावेळेला त्याला खाली किती जाईल याचा काही अंत नाही. तीच परिस्थिती आज आलेली आहे. याच्यावर एक गोष्ट मला आठवली की एक चित्रकार असतो आणि त्याला जनरली चित्र निसर्गाची वगैरे काढतो, त्याला कंटाळा येतो. तो म्हणतो जगातलं सगळ्यात निरागस चित्र जे आहे, निरागस चित्र, जगात कोण मानवाच्या चेहऱ्यावरची अत्यंतिक निरागसता मला टिपायची आहे. आणि म्हणून तो सर्वत्र फिरतो, पण त्याला निरागस चेहरा काही मिळत नाही. खूप दिवस फिरल्यानंतर त्याला एक रानामध्ये एक धनगराचं मूल मेंढ्या चारत असतं, ते त्याला दिसतं आणि ती निरागसता बघतो आणि तो बोलतो यस, मला हेच हवं होतं. आणि तो त्याचं पेंटिंग करतो, तो पोर्ट्रेट करतो आणि ते पोर्ट्रेट इतकं गाजतं की जागतिक पातळीवर त्या चित्राची खूप वाहवा होते. एका चित्रामुळे तो चित्रकार जो आहे तो खूपच म्हणजे त्याला यश मिळतं, पण तो ह्या यशावर अख्खं जग, अख्खं आयुष्य तो काढतो. म्हातारा व्हायला येतो आणि त्याला वाटतं की आता असं एक चित्र काढलं पाहिजे की ज्यानं जग हादरेल, कारण एकाच चित्रावर म्हातारा होण्यात काय अर्थ नाही. आणि मग तो म्हणतो जगात क्रौर्य काय आहे त्याचं चित्र मी काढतो आता. आणि मग तो फिर फिर फिरतो, जगातले क्रूर माणसं शोधायचा प्रयत्न करतो, त्याला काही इतका क्रूर चेहरा तर काय भेटत नाही. आणि मग एक दिवस एका जेलमध्ये जातो आणि तिथल्या जेलरला म्हणतो की मला क्रूर चेहरा चितारायचा आहे, कुणी आहे का? म्हटला एक माणूस आहे ज्याने चिकार गुन्हे केलेले आहेत, म्हणजे मर्डरपासून बलात्कारापासून सगळं सगळं केलेलं आहे, आहे एक चेहरा. आणि त्या माणसाला ते आणतात, बसवतात समोर साखळदंडामध्ये, त्याला बांधून हिंस्र प्राण्यासारखा आणलेला आहे त्याला, आणि त्याचं तो चित्र काढतो, चित्र काढतो आणि तो म्हणतो की तू मी पब्लिश करणार आहे, तर मला तुझी सही दे. तर तो इतका क्रूर चेहऱ्याचा माणूस त्या चित्रकाराकडे बघून रडायला लागतो. तो म्हणतो, तू बाबा का रडतोस काय? हे बघ, तू रडणार असशील तर मी हे चित्र प्रकाशित करणार नाही, कुणाला दाखवणार नाही. तो आणखी मोठ्याने रडायला लागतो. तो म्हणतो, तुम्ही तू का रडतोयस रे बाबा, मला सांग. तो म्हणला, चित्रकाराला, तो क्रूर माणूस जो आहे तो चित्रकाराला म्हणाला, मी तुम्हाला ओळखतो. तो म्हणला, कसं काय? म्हणला, लहानपणी ज्या निरागस चेहऱ्यामुळे तुम्ही जागतिक कीर्ती चित्र चित्रकार झालात तो चेहरा माझाच होता. आणि तो चित्रकार एकदम शॉक होतो. म्हणजे माणसाची अधोगती जर झाली तर या लेवलची अधोगती होते. व्यवस्थेमध्ये मनुष्य क्रूर होतात, त्याची कारणं सामूहिक पण आहेत आणि मानसिक पण आहेत. सामूहिक कारणं जी आहेत ती आपण बघतो आहे की जात, धर्म किंवा इतर भेद, त्या भेदांचा एवढा प्रचार, इतका क्रूर प्रचार मनुष्याच्या मार्फत चालू आहे. आणि तो एक असं की ही मा अमुक अमुक माणसं जगण्यास लायक नाहीत, मग त्यांना मारून टाका. आणि त्यांना इतक्या बेकार पद्धतीनं मारतात, त्याचं कारण त्यांच्या विरुद्ध अत्यंतिक वाईट पद्धतीनं प्रचार प्रसार काही यंत्रणा करतात. आता मागे तुम्ही बघितलं असेल की अखलाकला रस्त्यावरच मारला, दगडाने ठेचून मारला. हे अनेक वेळा आपण बघतो की दगडाने ठेचून माणसांना मारतात. मी दंगल बघितलेलं आहे, मी झोपडपट्टीत राहत होतो. दंगलीमध्ये मी बघितलं की आठ दहा माणसं एका माणसाला पकडतात आणि त्याच्या डोक्यात एवढा मोठा दगडचा घालतात, त्याचा मेंदू बाहेर पडल्यानंतर ते लोक खरा खरा हसतात. धर्म कुठला, जात कुठली हे मी सांगत नाही, पण या प्रकारची क्रूरता ही माणसामध्ये एका मानव समूहाच्या विरुद्ध दुसऱ्या मानव समूहानं जो काही वाईट प्रचार केलेला आहे त्यातनं त्या एका मानव समूहाला त्यांच्यावर अनियंत्रित सत्ता हवी असते, त्या सत्तेपोटी, त्या भयापोटी, त्या असुरक्षिततेपोटी अशा प्रकारच्या हिंसा होतात. आता ते मस्साजोगला ज्या सरपंचाला मारलेला आहे त्याला तो बोलतो की मला सोडा तुम्ही, माझे हातपाय काढा पण मला सोडा. त्याला तहान लागली, त्याला पाणी मागितलं तर त्याच्या तोंडावर मुतले. आता या प्रकारची जी हिंसा आहे ती माणसांना जातीय द्वेष पेरण्यासाठी केलेली आहे. आता दोन मानव समूह एकामेकाच्या विरोधात उभे आहेत. ही हिंसा अविरत चालू चालू राहू नये असं मला वाटतं. आणि त्यासाठी भगवान गौतम बुद्धांनी, बाबासाहेबांनी या हिंसेचा विरोध केलेला आहे.
अशा प्रकारची हिंसा, बुद्ध म्हटला नीड टू किल, गर गरजेपोटी हिंसा जर होत असेल ठीक आहे, पण will to kill, मला वाटतं म्हणून मी यांना मारून टाकतो, हे बरोबर नाहीये. आणि म्हणून हिंसेकडे बघण्याचा एक अत्यंत वेगळा दृष्टिकोन बुद्धाने या जगाला दिला. तो दृष्टिकोन आपण घेतला पाहिजे. हे पहा, अहिंसेचा अगदीच अतिरेक केला तर होणार नाही. मूल जन्माला येतं आईच्या पोटी आणि मूल जर आडवं आलं तर त्याला डॉक्टर लोक कापतात, त्याला हिंसा म्हणू नये. That is need to kill. गरज होती आईला वाचवण्याची म्हणून केलेली हिंसा आहे. पण मला तुमचा चेहरा आवडत नाही, मला तुमची जात आवडत नाही, मला तुमचा धर्म आवडत नाही, म्हणून मी तुम्हाला ठार करणं, मारणं, अननुकेत अत्याचार करणं तुमच्यावर, हे मान्य नाही. आणि म्हणून बुद्धानं जो हिंसेचा अर्थ काढलेला आहे त्या मार्गाने आपण चालूया. जय भीम.